नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. आता आपण आहोत परमार स्क्वेअर या बिल्डिंगच्या समोर. बघा, या ठिकाणून आपण खराडी बायपासवरून यशवंतनगर चौकातून आपण खराडीच्या दिशेने येतो. बघा, हा हा तो मुख्य रस्ता आहे. इथं समोर I T पार्कचं एक बाग आहे समोर आणि हा तो मेन चौक आहे. इथं क्वालिटी हॉटेल आहे. बघा, हा चौक आहे, हा मुख्य रस्ता आहे खराडीला जातो तो. हा मुख्य रस्ता तुम्ही बघाल, हा अर्धाच रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा आहे, बाकीचा रस्ता थोडंसं डांबरी केलेला आहे. पुणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि जे कोणी ह्या कामाचे ठेकेदार असतील ते ठेकेदार हा रस्ता अर्धवट ठेवून गेली कित्येक वर्ष हा असाच पडलेला आहे. या ठिकाणी या ठिकाणी बघताय तुम्ही, मोठी खटकी पण आहे. या ठिकाणी हे काम कित्येक वर्ष बंद आहे. हे नागरिकांनीच आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगावं की कित्येक वर्ष हे काम बंद आहे. बघा, आता इथून परत सिमेंट कॉन्क्रीट संपून डांबरीकरणाचा रोड झालाय. बघा, हा हा तुम्हाला दिसतोय, हा अर्धवट असलेला सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आणि त्याच्या पलीकडे असलेला हा खड्डा. पुणे महानगरपालिका विसरून गेली हा रस्ता त्यांना सिमेंट कॉन्क्रिटीकरण करायचा होता. अर्धाच रस्ता केलाय, अर्धीच बाजू केली, अर्धी बाजू तशीच या ठिकाणी ठेवलेली. पावसाळ्यात या ठिकाणी खूप पाणी साचते. या परमार स्क्वेअर बिल्डिंगच्या समोर खूप पाणी साचलेलं असतं. त्या पाण्यातून वाट काढत इथल्या नागरिकांना कदाचित आपल्या घरी जावं लागत असेल. तरीही कोणी नागरिक या गोष्टींचा पाठपुरावा करत नाही किंवा हे अर्धवट राहिलेलं काम का अर्धवट राहिले याचा कोणीही पाठपुरावा या ठिकाणी करत नाही. हे अर्धवट राहिलेलं काम का राहिले याचं उत्तर पुणे महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी द्यावं आणि तात्काळ हा रस्ता या ठिकाणी पूर्ण व्हावा असे मी पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. हा रस्ता तात्काळ पूर्ण करून नागरिकांची अडचण दूर करावी अशी मी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.
हे बघा हा रस्ता. माझी विनंती आहे की हा रस्ता तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावा आणि नागरिकांना या ठिकाणी गैरसोयीचं पासून वाचवावं. धन्यवाद. पुन्हा भेटूया. आता बघूया पुणे महानगरपालिकेचे अधिकारी तात्काळ या गोष्टीची किती दखल घेतात ते आणि हा व्हिडिओ बघून आणखीन कोण कोण या ठिकाणी येऊन काम करण्यासाठी पुढाकार घेते. चला पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.